तर नमस्कार मंडळी, आपण बऱ्याच दिवसानंतर शेताकडे आलोय. मी शेताकडे मी रोज येतो, पण तुम्हाला दाखवतो आपल्या शेतामध्ये सध्या काय काय. बघा गवारी झाडं कशी आली बघा, ही गवारी झाड आहे. हे असं त्याला फुलं येतं गवारीला, आणि खालच्या अजून एक अशी गवारी आहे छोटी छोटी. आता याला सुरुवात झालं बघा, इथं आले जरा बऱ्यापैकी बघा हे गवारी. आणि पाऊस पडल्यामुळं, काल पाऊस पडल्यामुळं जरा गवारीची झाडं कशी वाकलेत बघा. आणि आता जर सध्या अजून गवारी चांगले आहे, पण थोड्या दिवसानंतर जर पाऊस जास्त वाढायला लागला ना, आता कंटिन्यू पाऊस राहिला की हे झाड राहत नाही गवारीचं. बघा किती मोठं झाले हिरवगार झाडे बघा. डेशाच्या डेसाचा असतो ना जाड जाड, त्या टाईपमध्ये त्याचं देठ आले ते बघा किती मस्त. आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे, याला काय खत काय संबंध आहे, फक्त असे आपल्या शेणखतावरती केलेले आहे गवारी. आणि आपली जी गवारी आहे त्याच्या बाजूलाच भेंडी आहे, तुम्हाला दाखवतो भेंडी. आणि भेंडीचं पीक असं आहे की त्याला पावसामध्ये काही फरक पडत नाही, ते चांगलंच असतं. बघा भेंडी कशा आल्या मस्त, बघा ही भेंडी, याला पावसामुळे काही फरक पडत नाही, पाऊस पडला तरी भेंडी चांगलीच येते. बघा बघा बऱ्याच लागले भेंड्याला. आणि या साईडला वांगी आहेत बाजूला, तर वांगे दाखवतो. हे बघा इथं वांग आलं आहे बघा, पांढरं वांगे बघा, पांढरं वांग खायला एकदम मस्त असतं, टेस्टी असतं. तर वांगे झाडं कमी आहेत. आणि आपल्या खालच्या वावरामध्ये बघा मिरच्या आहेत, मिरच्या आणि खालच्या साईडला थोडीशी गवारी आहे. बघा ही मिरची तिखट मिरची आहे, ही लवंगी आहे, हा, एकदम कडक, ही एकदम तिखट लागते, एकदम झणझणीत. आणि समोरचे आहेत ना या साईडला दाखवतो, हे बघा ह्या मिरच्या, ह्या आळणी मीडियम टाईप म्हणजे तळून खायला वगैरे चांगल्या. लोकांना ह्याची मागणी आपल्याकडे जास्त आहे. आपल्या या भागात म्हणजे ज्या ठिकाणी मिरच्या विकतो ना आपल्या बाहेर चार गावातनी, तिथे मिरच्याची जास्त मागणी. हो बघा किती मस्त आहे बघा, कशी एकदम मिरची एकदम फ्रेश आणि मोठी, पूर्ण ऑर्गॅनिक आहे, पूर्ण शेणखतावरती झालेली. ते फक्त पाणी दिले आणि शेणखत आहे खाली, आणि गोमूत्र वगैरे सोडायला लागतं कधी कधी. हे बघा ते मस्त मिरच्या आल्या बघा, एकदम भारी. हे झाड तर पूर्ण मिरच्याने भरले बघा. हा बघा मस्त हिरव्यागार गार मिरच्या.
एक रील बनवून टाका.
हे बघा मिरच्या, हे बघा हिरव्या मिरच्या. या सपक आहेत आळणी खायला, खायला मस्त लागतात, तळून खायला एक नंबर. हे बघा मिरची रोपं किती उंच आहेत बघा, आपलं छातीपर्यंत आले त्याची हाईट बघा, खांद्यापर्यंत. बघा कशा मिरच्या लागल्या मस्त, एकदम भारी वाटते झालं ना असं शेती एकदम बघून प्रसन्न वाटते, एकदम समाधान वाटते आल्यानंतर. आता आपण आपला सगळा भाजीपाला जेवढा आहे ना शेतामध्ये सगळा तोड्या, भेंडी म्हणा, गवारी, मिरच्या आणि वांगी, आणि दोडके दोन आहेत, ते दोडके नऊ दाखवतो. हे बघा दोडका कसा आहे, एकदम मस्त हिरवागार. इथे एक आलाय आणि इथे एक बघा, एकदम भारी. मिरची काढताना जरा अशी मोठी, जरा फुगीरी जी तयार झाली ना अशा प्रकारची मिरची काढायची, बारीक बारीक मिरची काढायची नाही, त्या उद्या दोन दिवसांनी परत काढायची आपल्याला. असं चेक करायचं झाड आणि मोठ्या मोठ्या बघून काढायची. बघा मी भाजीपाला तोडत आता आपण भाजीपाला तोडताना अचानक पाऊस सुरू झाला, त्यामुळे जर आता इथे बसतोय, वाट बघतोय. आता पाऊस सुरू थांबतोय, पाऊस थांबला की परत भाजीपाला तोडायचा. बघा कसं मस्त वातावरण वाटतंय. आपल्या बांबूमध्ये बसलोय मी इथं. इथं इथं भेंडी आहे, त्यासमोर एक गवार आहे, पलीकडे मिरची आहे, थोडं दोडका आहे, थोडीशी वांगे. आता पाऊस गेला की परत भाजीपाला तोडायचा. हे बघा मस्त आयनाचं झाड आहे, आयना झाडाच्या झाडावरती कसं मस्त पाणी पडतं येत ना. हे बघा आपल्या घराला लागूनच आहे आयनाचं झाड आहे असं. हे बघा ही साईड, ही स्लँडिंग विंडो, हे खालच्या बाजूला शेत. हा हे काय ते मिरच्या झाड आहेत आपले, मिरची रोप आहे सगळीकडे. बघा पाऊस जोरात आलाय, जोरात म्हणजे जोरात. ठीक आहे, चांगला पाऊस पडतोय. आता कधी उघडतोय काय माहिती. खालच्या बाजून भरून आला आभाळ, खाली पूर्ण पॅक आहे. आता पाऊस येऊन गेलाय, पूर्ण उघडलाय. हे बघा कशी मिरची आहे, बघा एकदम भारी असं वाटतंय, बघत राहू मिरचीकडे. बघा एकदम क्लीन मस्त, किती भारी आहे, पूर्ण ऑर्गॅनिक आहे. बघा मिरच्या काढत चालले, एवढ्या काढल्यात आहे, अजून सुरू आहे पुढे बघा भरपूर आहेत मिरच्या, इकडे काढायचे. आणि मिरची काढताना कधी पण फक्त ही मिरची आहे ना, तुम्हाला दाखवतो. बघा ही मिरची आहे ना, ही मिरचीला असं पकडायचं आणि हळूच वरती करायचं, अशी निघते सुकती मिरची बरोबर, एकदम मस्त हिरवागार. मग आपल्या हिरव्या मिरच्या काढून दिल्या या, म्हणजे या सपक येतात. आता या बाजूला लवंगी मिरची म्हणजे तिखट ह्या तिखट मिरची बघा, ह्याच्या पण थोडीशी झाडं केली ते, ही एकदम तिखट आहे हो का. ही जरा काळ काळसर टाईपमध्ये असते आणि ही बघा अशी हिरवी टाईप, हिरवी म्हणजे फरक आहे हो का. ही आळणी आणि तिखट अशा मिरच्या आपल्याला. आता आपल्या मिरच्या काढल्या त्या बादलीत, ती बादली मोकळी करूया, ते पिशवीमध्ये विकूया मिरच्या, म्हणजे आपल्याला गवारी काढायला. एक पिशवी भरून झाल्या आपल्या मिरच्या. आता हे बघा, आता आपण गवारी काढूया. ही आपली जुनी झाड आहेत गवारीची. पावसामुळे हिची पूर्ण म्हणजे पाऊस आला पडला की गवारी खराब होते, म्हणजे गवारी टिकत नाही. तर आता पाऊस कमी कमी आहे थोडी थोडी, त्यामुळे थोडी गवारी आहे, मग थोडं आहे ते आपण काढूया. वरच्यावर आपण जी गवारी लावली ती आता येते, मग ती आल्यानंतर ती काढूया. पण सध्या आता ही आपल्या आहे गवारी काढूया. मग अशी गवारी काढायची, तिथं तिला अशी पकडायची, ते जरा अंगठा द्यायचं, थोडासा नख द्यायचं, अशी वाकडी लगेच तुटते बघा. बघा अशी तुटते. हां, अशी गवारी काढायची. हे बघा, असल्याने आपली गवारी तोडून झाली आता. आता ही परत आपण त्या <clears throat> पिशवीमध्ये वतूया आणि भेंड्या काढूया. आता आपण भेंडी काढूया. हे बघा किती मोठी एकदम कवळी भेंडी, कशी एकदम फ्रेश आहे. आणि दोन मोठी जुन वाटायला बघा, कवळी. हे बघा कवळी भेंडी. आता आपण भेंड्या काढूया थोडीशी. हे असं देठ इथं त्याची अशी कटिंग करायची. हे बघा किती मस्त मस्त आहे, एकदम भारी, एकदम फ्रेश. बघा भेंडीच झाडं बघा, मस्त लागले भेंडी. हे बघा आपली भेंडी काढून झाले. किंवा सगळं मोठे आहेत, म्हणजे जून असतील, म्हणजे जून नाही, कवळ्या भेंडी आहेत. बघा एकदम कवळे भेंडी आहेत, हे मोठे आहेत पण कवळे आहेत. हो, हे मोठे आहेत पण कवळे आहेत भेंड्या. पाऊस असल्यामुळे त्या एवढे मोठे बघा कवळ्या भेंड्या आहेत मस्त. अचानक पाऊस पडल्यामुळे, आता पाऊस सुरू आल्यामुळे ते रोपं चांगली येतात भेंड्या, आणि पावसामुळे त्या अशा फुगतात मोठ्या मोठ्या, त्यामुळे एवढ्या मोठ्या झाल्या भेंड्या भेंड्या. बघा वांगी तोडूया आपण आता, थोडीशी वांगी ते थोडी वांगी पण तोडू.
हो, पांढरं वांग आहे, हे लोकांना लय आवडतं. पांढऱ्या वांग्यासाठी लोक म्हणजे जास्त आवडतं लोकांना, म्हणजे मागणी जास्त आहे आपल्या इथं. हे बघा, अशा तऱ्हेने आपली वांगी, एकदम ताज्या ताज्या मिरच्या, हिरवीगार भेंडी आणि गवारी. हे तोडून झालं आहे आपलं भेंडी, गवारी, मिरच्या आणि वांगी. आता हा माल हाय असा लगेच परदेशी जाऊन हे आपल्या आजूबाजूला दोन तीन गावामध्ये विकायचं. आणि अजून एक महत्त्वाचं मंडळी, जर तुम्हाला कोणाला इकडे यायचं असेल ना तर आपल्या इकडे सगळी सोय राहण्याची. आपलं भाजीपाला तुम्ही घेऊ शकता, सगळं असं घेऊ शकता. इकडे bamboo हाऊस आहे आपलं, इकडे राहण्याची सोय आहे तुम्हाला. आणि समोर अजून एक घर आहे त्या साईडला, तिथं तिथं पण सगळे हॉल रूम वगैरे सगळे राहण्याची सोय आहे. कृषी पर्यटन आहे, जेवणाची खाण्याची सगळी सोय आहे. तुम्ही येऊ शकता आणि आपला भाजीपाला घेऊ जाऊ शकता आणि आपला निसर्ग बघू शकता.